भाजप नेते रायगड संपर्क मंत्री आशिष शेलार पेणमध्ये गणेश मूर्तिकारांनी घेतली भेट. भाजप नेते तसेच रायगड संपर्क मंत्री आशिष शेलार हे रविवारी पेण येथे पक्ष कार्याच्या बैठकी प्रसंगी आले होते. यावेळी गणेश मूर्तिकारांनी शेलार यांची भेट घेऊन पीओपी बंदी उठवण्याबाबत चर्चा केली. कायदेशीर योग्य भूमिका घेऊन सरकार गणेश मूर्तिकारांच्या पाठी असल्याचे सांगून न्यायालयीन लढ्यात नक्कीच यश मिळेल असे त्यांनी उपस्थित गणेश मूर्तिकारांना सांगितले. या प्रसंगी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, वरिष्ठ नेते सतीश धारप, रायगड जिल्हा भाजप अध्यक्ष अविनाश कोळी, उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, सरचिटणीस मिलिंद पाटील, युवा नेते अनिरुद्ध पाटील, युवा नेते ललित पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील तसेच महाराष्ट्र राज्य मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष अभय म्हात्रे, हमरापूर विभाग मूर्तिकार उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष जयेश पाटील, कुणाल पाटील, नितीन मोकल, दीपक समे, सुयोग मोकल, मयुरेश चाचड आदी गणेश मूर्तिकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा जो व्यवसाय जो आहे तो प्रत्येक मूर्तिकारांनी आपापल्या कष्टातून हा विकसित केलेला हा व्यवसाय. त्यानं स्वतःला तर या ठिकाणी भाकरी दिलेलीच आहे, पण अन्यही अनेक मंडळींना याच्यातून भाकरी या ठिकाणी देण्याचा यशस्वी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं याच्याकडे पाहत असताना, न्यायालयानं सुद्धा या गोष्टीकडे पाहत असताना स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगार करत असताना इतरांना सुद्धा भाकरी देण्याचं काम, रोजगार देण्याचं काम या व्यवसायानं या ठिकाणी केलेलं आहे. CPCB बोर्डानं जे निकष दिलेले आहेत, हे निकष म्हणजे कायदा नव्हे, हे त्यांनी त्यांचं दिलेलं मत आहे, हे काही सर्वोच्च मत या ठिकाणी नाहीये. मूर्तिकार ज्या पद्धतीनं प्लास्टर ऑफ पॅरिसची बंदी मूर्तिकारांवर या ठिकाणी घालण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी बाधित होणारा रोजगार, तयार होणारे सामाजिक प्रश्न याच्यावरती तोड काढली पाहिजे प्रशासनानं आणि शासनानं देखील. शासन याविषयी निश्चितपणानं सकारात्मक.
या ठिकाणी दिलेला आहे. शेलार साहेब आज आपल्या रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री झाले आहेत. जवळपास 3 दिवस ते रायगडवासियांसाठी देणार आहेत आणि मूर्तिकारांच्या बाबतीत त्यांचं असं म्हणणं आहे की मी स्वतः मूर्तिकारांचा नेता आहे, मूर्तिकार मी आहे, मंडळ माझं आहे, या भावनेतनं या ठिकाणी ते काम करणार आहेत आणि ताकदीने या सर्व मंडळींना या भविष्यामध्ये ताकद देण्याचं काम करणार.
तारखेला परळ इथं भव्य मेळावा ठेवलाय. सर्व मूर्तिकार महाराष्ट्र राज्यातून मोठ्या संख्येने येणार आहेत तिथे उपस्थित.
रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आणि बैठकीसाठी मी स्वतः आलो. याचं कारण माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण यांनी एक व्यवस्था उभी केली आहे संपर्क मंत्रीपदाची. रायगडचं संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी पक्षाने दिली आहे आणि म्हणून रायगड शासकीय जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे दोन संघटनात्मक जिल्हे आणि प्रमुख कार्यकर्ते, नेते, आमदार, खासदार यांची एक प्राथमिक बैठक रायगड शासकीय जिल्ह्याची मी आज घेतली. आणि स्वाभाविकता रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी ताकद आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आहे त्याला वृद्धिंगत करण्यासाठीच्या संदर्भातली चर्चा आणि याबरोबर अन्य महत्त्वाचे जे संघटनेचे विषय आहेत त्याबद्दलची चर्चा आम्ही केली. मूर्तिकारांचा प्रश्न जो आहे या विषयामध्ये सरकार गंभीर आहे, सरकार संवेदनशील आहे आणि मूर्तिकारांच्या विषयामध्ये न्यायालयीन लढाईमध्ये सरकार या मूर्तिकारांच्या बाजूने आणि कायदेशीर योग्य भूमिका घेऊन उभं राहणार आहे. याबद्दल माझी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली, पर्यावरण मंत्र्यांबरोबर चर्चा झाली, मूर्तिकार संघटनांबरोबरही चर्चा झाली आहे आणि या लढाईमध्ये यश गणपती बाप्पाच्या गणसेवकांना मिळेल याच.